फक्त तीनशे एक्कावन्न रुपयाला, तेही branded शर्ट. म्हणून तर झाली ना गर्दी कोल्हापूरच्या करवीर फॅशन मध्ये, जे आहे गांधीनगर मेन रोडला. येणाऱ्या सणानिमित्त चालू आहे डिस्काउंट धमाका ऑफर. एकापेक्षा एक फॅशनेबल शर्ट या ठिकाणी अवेलेबल. कॉड्रा शर्ट तुम्हाला मिळणार फक्त तीनशे एक्कावन्न रुपयाला. यामध्ये वेगवेगळे colours available. Cuban collar shirt मिळणार एकदम स्वस्तात, तोही तीनशे एक्कावन्न रुपयाला. लाइनिंग, चेक्स, प्रिंटेड सगळे शर्ट फक्त तीनशे एक्कावन्न रुपये. कुठला पण घ्या, एक नंबर क्वालिटी आणि branded शर्ट फक्त तीनशे एक्कावन्न रुपये. स्वतः जाऊन ट्राय करा आणि मगच कळेल तुम्हाला क्वालिटी आहे. एकदम कम्फर्टचा बादशाह. Cotton fabric double pocket shirt मिळणार एकदम स्वस्त दरात. या ठिकाणी दहा कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि प्रेस बटन असल्यामुळे एकदम वेळ वाचणार आहे, म्हणून लगेच ट्राय करूनच बघितला. कसा आहे लाल भडक शर्ट, बघून गाड्या थांबल्याच पाहिजे. ट्रेंडी फॅशनेबल कॉर्ड सेट मिळणार पन्नास टक्के ऑफ मध्ये, डबल प्रिंट. या नवरात्रीत तुम्हीच उठून दिसाल. येणाऱ्या सणानिमित्त कुर्त्यांवर सुद्धा भन्नाट ऑफर. बघू शकता, फुल स्टॉक अवेलेबल. लग्नाच्या खरेदीसाठी प्रशस्त आणि भव्य दालन. यामध्ये सुद्धा हजारो व्हरायटी उपलब्ध. बघूनच पुन्हा लग्न करायची इच्छा झाली. मग लक्षात आलं, अरे च्या झालंय आपलं तर. पण ज्यांचं ठरलंय त्यांनी चान्स सोडू नका आणि लगेच जावा करवीर मध्ये.